आज दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी आमच्या येथे कवडगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शिक्षकांनी आनंद नगरीचे आयोजन केलेले आहे. तरी तरी त्याचे उद्घाटन सर्व गावकऱ्यांचे व आम्ही स्वतः केलेले आहे. तरी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल विद्यार्थ्यांनी लावलेत व गावकऱ्यांनी सुद्धा त्याचा आनंद घेतला आहे. या आनंद नगरीचा विशेष म्हणजे जे कवडगाव येथे विशेष सांगायचं म्हणजे जिल्हा परिषद शाळेला आमदार नारायण भाऊ कुचे यांनी यांच्या निधीतून आम्हाला भव्य इमारत दिली. त्याबद्दल गावकऱ्यातर्फे व आमच्या सर्व ग्रामपंचायतीतर्फे आमदार नारायण भाऊ कुचे साहेबांचं खूप खूप आभार आहे व साहेबांचे तसेच खूप खूप धन्यवाद.
आपलं नाव काय?
डॉक्टर रामकिशन बळीराम जाधव.
आज दिनांक 14 डिसेंबर 2024 या दिवशी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौडगाव येथे शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या आनंद नगरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आनंद नगरीचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या या लहान मुलांना व्यवहार ज्ञान काय असतं याची माहिती होण्यासाठी आणि समाजामध्ये त्यांना कसं वागावं, कसा व्यवहार करावा याचं मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री टोमपे sir, Shri Udan sir, Shri Havaldar sir, Jaybhai madam, सर्व स्टाफ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं आमच्या गावचे सरपंच श्री रामकिशनजी जाधव, उपसरपंच हरिभाऊ खवले, ग्रामपंचायत सदस्य कैलास पालवे, सुरेश खरात, त्याच्यानंतर सतीश गाडे, दत्ता आठवे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेतली आणि ही आनंद नगरी कवडगावमध्ये जी सुरू झाली तर याच्यामध्ये मी सर्वात जास्त आभार मानणार ते आमच्या बदनापूर अंबड या विधानसभेचे कार्यसम्राट आणि लोकप्रिय आमदार श्री नारायण भाऊ कुचे साहेब यांचं, कारण की त्यांनी आमच्या गावावर विशेष प्रेम करून आमच्या गावाला 40 लक्ष रुपयाची 4-2 मजली भव्य अशी शाळेची इमारत दिली. त्याच्यानंतर गावामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं रस्ते तयार करून दिले. त्यामुळं ह्या अतिशय आनंदी वातावरणामध्ये ह्या कौडगावच्या शाळेमध्ये हे आनंद नगरीचं आयोजन आम्ही यशस्वीरित्या पूर्ण करू शकलो, याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी नितीन दुर्गादासराव देशमुख.
विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी आणि त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळण्यासाठी बाल आनंद नगरीचं आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौडगाव या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी गावचे प्रथम नागरिक श्री जाधव साहेब सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यांनी उद्घाटन केलेलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून ते होते. सर्व गावकरी, ग्रामपंचायतचे सदस्य आणि आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये एक व्यावहारिक ज्ञान मिळावं या दृष्टिकोनातून या बालानंद नगरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व प्रतिष्ठित, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित राहिलेले आहे. त्यांनी पण विद्यार्थ्यांसोबत या बाल आनंद नगरी मेळाव्याचा आनंद उपभोगलेला आहे. मी सगळ्यात शेवटी गावचे प्रथम नागरिक सरपंच यांनी शाळेसाठी एक चार दोन मजली इमारत दिली, त्यांचे मी शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो. मी मुख्याध्यापक जी प प्राशा कौडगाव, श्री कमलाकर आप्पादेव टोनपे. धन्यवाद.